नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आली अडतीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार तीनशे, कमाल दर आहे सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आली पाच हजार आठशे एक एकशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सहा हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आली अकराशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे पंचेचाळीस, कमाल दर आहे सहा हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली दोन हजार चारशे एक क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये.